तुमचा मूड जात असेल. मी घरी का तुम्हाला सांगते कसं असतं. परे.
हा?
अगं, पैसे तर खर्चायला वैसे सुद्धा नाही अगं जवळ.
हा आय, पैसेच नाहीत आपल्याकडं.
आणि ती फोन पे आणि गुगल पे आल्यापासून पप्पाच्या तर खिशात एक रुपया सुद्धा सापडत नाही अगो.
होय, पप्पाच्या खिशात तर काहीच गवत नाही.
आणि काय घ्यायचं ठेवायचं म्हणलं तर काय घ्यायला बी नाही आणि काहीच नाही. काय करावं का आता?
थांब मम्मा, मी आयडिया लढवते. मम्मा, पप्पा सोबत आपण शहरात लावू.
शर्यत?
मम्मा, तुझं काढ दे इकडं, मी सांगते तुला.
हा.
चल.
चल.
आता पप्पाची हीच कर.
परी, पप्पा कधी येतात ग?
मम्मी, आपल्याकडं पर्स मध्ये पैसे पण नाहीत अगं.
नाहीत अगं पैसे. काय मेकअपचं सामान घ्यायचं म्हणलं तरी पैसे नाहीत अगं.
आणि मला क्लिप घ्यायला पण पैसे नाहीत.
हम्म, हम्म. आता पप्पा येऊ दे, मस्तपैकी हे पैज लावू.
हा.
हरत्यानच पप्पा.
हा, तू का आलं पप्पा.
रुको जरा, सबर करो.
काय करता इथं इटा टाकून?
अहो, पैज लावायची.
पैज?
हा.
कसली?
एका हाताने ह्या सात इटा उचलायच्या.
होय?
हा. जर तुम्ही उचलल्या तर 1000 रुपये मी तुम्हाला देणार आणि तुम्ही जर नाही उचलल्या तर तुम्ही 1000 रुपये मला द्यायचं.
माझंच 1000 रुपये फाळका मारून ठेवलेला असत्या.
घ्या.
एका मिनिटात उचलून धावतो.
मग उचला की.
उचला की बरं पप्पा.
दोन हात लावताय, एका हाताने उचलायचं एका.
म्हणलं लक्ष आहे नाही काय तुझं?
कसं लक्ष नाही? ही हात लावायचाच नाही.
बर बाबा, नाही लावत.
हम्म. टोक टोक टोक, दुसरा हात लावते तो.
नाही.
तो हात लावायचा नाही हो.
इथे चार इटा उचला ना झाल्या त्या एका हातानं, आणि तू लागली सात इटा उचलायला.
दाखवू का उचलून?
दाखव, लगेच दाखव. 1000 रुपये देतो आणि तो बी मला 1000 द्यायचं लगेच.
हा.
तो माझा 1000 परीकडे.
मम्मा, उचल ग.
हातानं कुठं सात सात इटा उचल, चार उचला झाले त्या.
दाखवते की तुम्हाला उचलून इटा.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
टेक्नॉलॉजी.
आयुष्य.
कसं काय वाटलं?
कसं वाटलं बाप्पा?
देवा. काय बी डोकं लावते ती बाबा.
बरे, 1000 रुपये मिळाले.
बरं आहे.
नक्की 1000 दिलेत का?
हा मम्मा.
हा, ठीक आहे. चल आता मस्त पैकी मेकअपचं सामान घेऊ आणि आपल्याला ते काय आणायचं होतं की तुला?
मला तसला ही आणायचा मम्मा बेल्ट.
आणि ते आणू. चल.
देवा, 1000 रुपये गेलं. कसं डोकं लावते काय की ही पैसे माझा.
पप्पा? पप्पा हो, काय करताय?
काय ग? काय करताय माझे 1000 रुपये गेलं माझा. मागाशी तुम्ही शर्यत लावली. इतका मेंदू कसं काय बायकोला कामाच्या बाबतीत टोकर नाही. माझं पैसे लवबडायचं मला हिचं डोकं चालतं.
अहो पप्पा, ती मम्मी नव्हती आयडिया लावली, मी लावलेली.
हा काय?
पप्पा, तुमच्यासोबत एक शर्यत खेळायची का आपण दोघं?
हम्म? आता अजून तुझ्याकडे कुठे पैसे आहेत पण शर्यत खेळायला?
अहो पप्पा, मी हराय पाहिजे ना.
ओ, एवढा कॉन्फिडन्स. हा, एवढा कॉन्फिडन्स आहे म्हणल्यावर बघूच. हा विचार.
पप्पा, कुकरला 3 शिट्ट्या का असतात?
3 शिट्ट्या भात शिजावा म्हणून. कधी कधी 4 बी असत्या त्या.
अहो पप्पा, 2 शिट्ट्यात पण होऊ शकत.
बात तो सही है.
हा बरोबर आहे, 2 शिट्ट्यात बी होतो भात. शिजला तरी बी एक्स्ट्रा शिट्ट्या कशामुळे देत असत्या काय माहित नाही बाबा मला मग.
अहो पप्पा, बायका एक शब्दात ऐकतात का?
काय म्हणून 3-4 शिट्ट्या दिल्या तिथं.
ती म्हणा 3-4 कुठं बनताय?
पाकिट रिकामं झालंय बाबा. मागाशीच मम्मीनं होता 1000 ते घेतला. आता तुला कुठून देऊ? तुला येताना गावातनं चॉकलेट घेऊन येतो. हा.
अहो पप्पा, तुम्ही मगाची 1000 दिलत ना, ती मम्मीनं घेतलं. मी मम्मीला म्हणलं, मम्मा मला चॉकलेट खायला पैसे दे 10 रुपये, तर मम्मीनं दिलं सुद्धा नाही. पप्पा, येता मला खजूर घेऊन या, लय मला आवडतो खजूर.
बर बर बर. आज काय मला लुटायचं दिवस चालू आहे. सकाळी बायकोनं, आता परीनं. आणतो आणतो तुला गावात गेलं.
अहो पप्पा, तिची आयडी माझी आहे.
हा.
आणा जावा, मला आताच पाहिजेत.
जातो नंतर, उगा शांत बस. थोड्या वेळानं जातो.
जातो नंतर.
एक तर 1000 गेले त्याचं टेन्शन व्हायलंच आहे मला. बाबा आणतो गावात गेल्यावर ना.
पप्पा, ते जाऊ द्या. पप्पा, तू मम्मीला लय का कटाळता?
का कटाळता?
हं?
कुठे गेली तुझी आई?
मम्मी बेडरूम गेली आणि झोपली.
हा, आता 2-4 तास तर मशिवणी नुसती घोरत राहीन, असली तर हाय का कटाळता. अगं तुझी आई, अरे कुठून मला अकल सुटली आणि तुझ्या आईला होय म्हणतो. काय करते बाये, पोरी भेटत नव्हत्या. हिचा नंबर तुला सांगतो, कमीत कमी ही 21वी असेल बघ, 21-22वी असेल.
अच्छा.
असं वाटतंय बिगर लग्नाचा राहिलेलो परवडलं असतं ग. आणि वैतागायची सोड, जशी माझ्या आयुष्यात आली ना.
अहो पप्पा, नका लय बोलू, चांगलं नसतं.
काय चांगलं नसतं? लय गेली तुझी आई, चांगलं नसतं. आणि तुझ्या आईबद्दल बोललेलं चांगलं नसतं. अगं बिगर लग्नाचा राहिलेलं परवडला असतो, पण ते कसं आहे, लोक नाव ठेवत्यान म्हणून मी लग्न केलं आणि केलं ते केलं, आईला मस्त डोके दुखे वाढून बसली सगळी, आणि तू म्हणते चांगलं नसतं.
अहो पप्पा, नका लय बोलू, चांगलं नसतं काही.
हा, अगं काय आता मी बोललेलं तिला ऐकू जाणार आहे का? मशिवानी घोरत बसली असून बेडरूम मध्ये. आता आता जाऊन दे, तिच्याबद्दल बोलायचं म्हणून आता माझं मस्तक तान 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 म्हणून हे करतं.
मशिवानी मी गोरते ना.
तू तर बेड मध्ये झोपली होती की?
झोपली होती.
तू म्हणली की बेड मध्ये झोपली. आयो.
अहो पप्पा, मी म्हणून म्हणत होते चांगलं नसतं.
हा, मग म्हणायचं की मम्मी मागं उभा आहे.
काय म्हणला, काय म्हणला आज?
काय नाही.
वैताग आला ह्याचा.
हं? नाही,
वैताग आला, वैताग आला. माझा वैताग आला.
नाही, अगं सांगायचं होतं की मम्मी मागं उभा आहे.
तुमचा मुर्दा बसवला. तुम्ही घरीच या, तुम्हाला सांगते.